मंत्रीपद रद्द करा. मग त्याच्यावर एवढं दिसलं शाहू राजांना फुल्यांच्या पगडीत. विद्येचे आंदोलन आहे आरक्षण प्रतिनिधित्वाचं, शिक्षणाचं. आता महात्मा फुलेंनी त्यावेळी जे आंदोलनाच्या ते आंदोलन जे होतं ते आंदोलन शेवटपर्यंत महात्मा फुलेंनी चालवलं. महात्मा फुलेंच्या नंतर हे आंदोलन बरोबर बी जातीय द्वेषातून वेदयुक्त प्रकरण घडलं. पुढे शाहू महाराजांच्या नंतर हे जे आरक्षण आणि आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे, नाहीतर तुमच्या सात पिढी आमची बराबरी करू शकत नाही. मी आता इथं इथं जे हाके सर आहे, हाके सर उभा राहा, हाके आणि आम्हाला हिनवत आहे, आम्हाला हिनवणार. ते एका जणाची रील बघितली, मी म्हणतो ह्यांच्या चपातीचा तो कृषी अधिकारी त्यांचा, तहसीलदार त्यांचा, प्रांत त्यांचा, कलेक्टर त्यांचा, मग आमचं काय आहे? आमचं काय? तुमचं आणि माझं राज्य काय येऊ शकत नाही या देशावर. बाबासाहेबांनी तर एकोणीसशे शेहेचाळीस ला सांगितलं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देश पहिला जो इंडिया फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला तो एकोणीसशे एकोणीस ला झाला, एकोणीसशे अठ्ठावीस ला लिथियम आयोग गठीत झाला, मग एकोणीसशे पस्तीस ला जे हंटर कमिशन आलं त्याच्यामध्ये जी यादी बनली, सूची बनली, ती फक्त एस टीची आणि एस टीची बनली. पूर्वीचे कोण हे पुस्तक लिहिलं. बाबासाहेबांनी देशभरात देशभरात ओबीसींची सभा संमेलनं घेऊन समजावण्याचा प्रयत्न केला आणि सभा फायदा होणार नाही, तो मतपेटीतून तयार होईल, तो गिसाड्याचा होईल, तो पारध्याचा होईल, तो गारुड्याचा होईल, तो वडराचा होईल, तो माळ्याचा होईल, तो धनगराचा होईल. पण काय आश्वासन दिलं? ओबीसींसाठी आयोग गठीत करू. आणि काँग्रेसला बहुमत आलं, काँग्रेसला बहुमत आलं आणि एकोणीसशे त्रेपन्न ला प्रसादनी नेहरूंना सांगितलं, आधीच आपण एस टी एस टी ला आरक्षण दिलंय, या तीन हजार सातशे त्रे चव्वेचाळीस राजीनाम्याचा परिणाम म्हणजे राजीनामा दिल्यानंतर तो आयोग गठीत झालता. आणि मग बाबासाहेबांनी मद्रास, उत्तर भारत, दक्षिण भारत या ठिकाणी, आणि हे असंच काँग्रेसनी फसवत फसवत आपल्याला सत्याहत्तर पर्यंत बनवलं. मोरारजी देसाई देशा मोरारजीभाई देसाई या देशाचा प्रधानमंत्री झालं. अरे तिकडे बघू नका, गेलं की आता कालेलकर आयोग गठीत करा. तर का मोरारजी देसाईंनी सांगितलं की कालेलकर आयोग महापुरुष मान्यवर कांशीराम साहेबांनी पुण्याच्या या पुण्यातल्या धर्तीवरती बामसेफ नावाचं संघटन उभा पडला. मंडल आयोग दहा वर्ष धुळकात पडला. एक्क्याऐंशी ला मान्यवर कांशीराम साहेबांनी डी एस फोर नावाचं संघामध्ये बहुजन समाज पार्टीचे तीन खासदार निवडून आले. त्याच्यामध्ये एक आदरणीय बहीण कुमारी मायावतीजी होत्या. आणि मग व्ही पी सिंग मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण अडवाणींनी जी रथयात्रा काढलेली आहे ती रथयात्रा थांबवायची.
व्हीपी सिंगनी ते मंजूर केलं आणि व्हीपी सिंगनी व्हीपी सिंग सरकारने बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिला. भारतरत्न दिल्यावरती व्हीपी सिंगला वाटलं की कांशी संसदेला घेराव बहुजन समाज पार्टीने घातला होता, जो ओबीसी साठी घातला होता, आणि जेल भरो आंदोलन केलं, जीप मार. आणि जशी घोषणा झाली की कांशीराम साहेब आणि देवीलाल चौटालांची संयुक्त रॅली होणार आहे, रॅली होणार आहे अशी मंडल आयोग लागू झाल्यानंतर त्याच्यात क्रिमिनलची आट घातल्यानंतर त्याच्यावरही ते गप्प बसले नाहीत. तर इंदिरा सहानीचा जो सांगितलं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देता येणार नाही, क्रिमिनलची आट त्या इंदिरा सहानीनं घातली, त्या केस मध्ये घातली. आणि अशा आपल्याला काय पवार पाटलांच्या घरी नेऊन बांधायचंय का, करायचंय काय आपल्याला पुढं? तर ह्यो बहुजन एकत्रीकरण झालेला, एकत्रीकरण एकत्र झालेल्या बहुजन मंदिरावरती कब्जा करा. Capture this temple of power, जिथं तुमच्या सगळ्या समस्यांची गुरुकिल्ली आहे, सत्तेची चावी ही गुरुकिल्ली आहे, ती तुम्हाला आणि मला एकत्र फिरायला. आता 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 काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रात हे जातीचं बीज, जातीवादाचं बीज रोवलं गेलं, याला कारण हे सत्ताधारी आहे. बघितलं नव्हतं, पण नेता निवडताना शिकलेला नेता निवडला. ह्या ही जी व्यवस्था आहे आता ही शासन आहे, शासन प्रशासन ही होती सर, आणि लेकरा बाळासहित येणार होते आज, लेकरा बाळासहित. आणि ते पोलीस स्टेशन कुठं आहे माहिती आहे का तुम्ही? बारामतीला आल्यावर बघा, त्यांना माहित आहे आमराईचे. जितनी संख्या भारी उनकी उतनी भागीदारी. कांशीराम साहेबांनी अजून एक घोषणा दिली, ओबीसी भाई जागेंगा चोर लुटेरा. अध्यक्ष बहन मायावती यांना विनंती करेल की या ओबीसी मधला मुख्यमंत्री आता या महाराष्ट्राचा झाला पाहिजे. आता बाद झालं ना लाड, कुठं जायचंय आपल्याला? दिल्लीला. सत्ता कुठली घ्यायची? पाटकुलच्या ग्रामपंचायत नाही पाहिजे आम्हाला, दिल्ली पाहिजे, दिल्ली. नाही घालू नका रे गोंधळ, तुम्ही घालू नका रे गोंधळ, बहुजनांचं दिल्लीवरती जाऊ द्या रे, चला दिल्लीला चला. अरे केलाय ज्यांनी घात त्यांची सोडा तुम्ही साथ, बघा सोडा तुम्ही चला चला दिल्लीला चला. जय भीम, जय भारत.
धन्यवाद पैलवान समाधान पाटील. त्याचप्रमाणे.
सर्वांना एक सांगायचं मगाशी राहून गेलं, या स्टेजवरती या संविधानाचे एकट्याचाच नव्हतं. आज या, या ठिकाणी आपण एक दुःखद घटना या म्हणून आत्महत्या केलेली आहे. तसेच समता परिषदेचे सोलापूर जिल्ह्याचे आमचे सहकारी ओम शांती ओम. यानंतर.
नौखंडाचा राजा बळीराजा, संत तुकाराम महाराज, संत कबीर, जाणता राजा छत्रपती, स्त्री शिक्षणाची आई सावित्रीबाई फुले, प्रथम मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख, रमाई भीमाई, माऊली हळदवर. या कार्यक्रमाला खास करून बारामतीवरून आलेले आपले चौधरी साहेब यांना मी प्रथम वंदन करतो. आजची ही सभा अतिशय महत्वाची, एक तरुणामध्ये चेतना दिलेली आहे. स्वागत करायला उभा म्हणजे ते अकरा होतो का काय? हा अकरा काय तर म्हणले हो, अकरा अकरा आपले बसून हे शिव्या शिकवतात आमच्या तरुणाला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही शिवाजी महाराज जी आर काय आहे, जी आर हैदराबादचं गॅजेट, गॅजेटमध्ये काय आहे फक्त लोकसंख्या, आणि लोकसंख्या काय आहे पासून जेवढी सर्टिफिकेट मिळालेली आहे ती सगळी हाके साहेब बोगस आहे, बोगस. दोन वेळा मराठा कुणबी सरपंच आहे, पंचायत समितीचा सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, अध्यक्ष आहे, आमदार राष्ट्रपती सुद्धा झालेले आहेत. सर्व सहकारी संस्था आहेत. राजा राज्यकर्ती जमात, डॉमिनेट कम्युनिटी जर ही मागासवर्गीय झालेली असेल तर आमच्या ह्या शंभर झाली, पन्नास झाली, तुकडे तुकडे झाले, आम्ही गरीब झालो. काय बाबा, ह्या गरीबासाठी आहे का आरक्षण? गरिबी हटावचा कार्यक्रम निश्चित नाही. सर्व जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा तिथले सदस्य हे सगळे खोटे कुणबी झालेले आहेत. या महाराष्ट्रामध्ये फक्त ओरिजिनल कुणबी सगळेच ओबीसी करायचे का? तर हे गोंधळाचं वातावरण करणे, गावागावात, भावाभावात आणि जवळजवळ आरक्षणाच्या नावावर. आणि त्या ठिकाणी परवा दोन हजार अकराला जे आयोग आलं होतं, काय काय आहे तुम्हाला माहित असेल, सोलापूरला आलं त्यावेळेला जे मी निवेदन दिलं होतं, शिल्लक आहे तोपर्यंत मी समाजाचं काम करत राहणार आहे. या ठिकाणी तीन याचिका आपण हायच्या तर्फे झाला होता, पण ह्या सरकारनं का जाणून बुजून त्यांना परवानगी मुंबईची दिली, हायकोर्टाची परवानगी नसताना सुद्धा, तर या सरकारला सुद्धा.
हाके साहेब, मला एकच मिनिट बोलायचं, त्याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं नाही. भावांनो आणि बहिणीनो, या स्थितीमध्ये जे खोटे कुणबी दाखला घेऊन घेतील त्याला जर तुम्ही बीसी काय करणार? आपण एकच काम करायचं आहे. हे जे आरक्षणवादी आहेत त्या आरक्षणवादी.
यानंतर अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आलेल्या सर्व मान्यवरांचा, सर्वच मान्यवरांचा आणि एकच हार घालून पाहुणे पाहुणे या पाहुणे पुढे या, सगळे पाहुणे सगळ्यांना एकच हार घालायचा आहे. सर, हा एकत्रीकरणाचा मेळावा आहे म्हणून आम्ही एकच हार घालतोय मोठा. करतोच आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा एकच हार घालून समस्त पाटकुल बहुजन समाज पाटकुल व ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या सगळ्या पाहुण्यांचा बहुजन सर्व धन्यवाद. मान्यवरांनी बसून घ्यावं आणि ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहात तो बहुजन आहे. आदरणीय हाके सर आपलं मनोगत व्यक्त करावं. मान्यवरांनी खाली बसावं. हाके सरांनी बोलायला सुरुवात केलेली आहे.
आम्ही आजपर्यंत खरं तर ओबीसी मेळावे घेत होतो, पण आज इथं बहुजन मेळावा आणि बहुजन एकत्रीकरणाचा मेळावा साजरा होतोय, महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं पाटकुलच्या काही संयोजकांची मी नावं घ्यावीत. अंकोली असेल, कोनेरी असेल, कुळूज असेल, नारायण चिंचोली असेल, परमेश्वर पिंपरी असेल, खंडाळी असेल आणि कुळूजवाडी, देगाव, देगाव अजून कोण आहे? हाके सर तिकडं मराठवाड्यातच येतंय. आता इथं आमचा एक मित्र ढाण्या वाघ, काळूरामजी चौधरी बारामती वर येते. खऱ्या अर्थानं कुळूज गावातल्या या सगळ्या संयोजकांचा आभार मानावं तेवढं कमी आहे. लिंगे साहेब, या कार्यक्रमाला आल्यावर एक जाणवलं की पोलीस डिपार्टमेंटचा एवढा फौज फाटा गावाच्या गावात आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या भूमीमध्ये आता आमचा पाटील नावाचा हा हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. हिंद केसरी म्हणून काही मंडळींची मी नावं घेतो इथं, त्यांनी परिश्रम घेऊन हा सोलापूर जिल्ह्यातील सुतार आमचे दत्ता निखिल कांबळे साहेब, अरविंद काळे, नाना सलगर, माधवराव बिचकुले, त्याचबरोबर असे अनेक मंडळी आहेत. आता मला मूळ भाषणाकडे यावं लागेल. आता काय आहे, मी बोलणारा माणूस आहे. साहेब आणि सुनीलजी ढाकणे साहेब, बारगजे साहेब, आम्ही शिरूर तालुक्यामधल्या राजर्षी शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाहाचा कायदा एकोणीसशे एकोणीस साली पारित केला आणि या महाराष्ट्रामध्ये सुधारक होते, म्हणजे कार्य करून दाखवायचे. तर त्या शाहू महाराजांनी पहिला जो विवाह लावला, आंतरजातीय विवाह केला की पन्नास हजार रुपये अनुदान कोण देतं? महाराष्ट्र शासन देतं. आता देतं. आता लक्ष्मण हाके काय बोलला की आंतरजातीय विवाह मी राजर्षी शाहू, तुम्ही इतिहास सांगितलाय त्यामुळे मी इतिहास सांगत नाही. ओबीसी म्हणजे काय? बीसी, आणि बीसी म्हणजे काय? बॅकवर्ड क्लासेस. बॅकवर्ड क्लासेस म्हणजे काय? मागा अनेक पिढ्यांनी सामाजिक दुजाभाव यांचं आरक्षण आहे का? नाही. आरक्षण हे प्रतिनिधित्वासाठी आहे, आरक्षण हे अवसर आहे, आरक्षण ही संधी आहे. मग मी काय म्हणलं होतं, पाटकुळमध्ये उभा आहे आणि मला माहिती आहे ना, पाटकुळ हा ओबीसीचा बालेकिल्ला आहे. आम्ही कुठे कुणाच्या आरक्षणाला विरोध केला होता? आमचं धोरण काय आहे की आमचं अगोदरच आमच्या ह्या ओबीसी आरक्षणामध्ये तीनशे साडेतीनशे आणि जाती उपजातीसह चारशे साडेचारशे जाती ओबीसी आमदार, खासदार, अनेक मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, देशाच्या संसदेमधले. इकडं गेलो शिंदे, इकडं गेलो मोहिते, इकडं गेलो साळुंके आणि इकडं गेलो काय? महाराष्ट्रामध्ये सहकाराचं तत्व देणारा कारखाना माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये आहे. पण सहकार, मग आता सहकारामध्ये तुम्ही, कारखानदारीमध्ये तुम्ही दुधाच्या वर आली आणि दुसऱ्याची पोरं कुठे गेली? बाबांनो, खूप काही टिकवली. त्या ओबीसीचा केसानं गळा कापणारा हा जी आर आहे. आणि सर तुम्ही एकटंच बोलताय, भुजबळ साहेबच बोलतेत, बाकीचे नेते का बोलत नाहीत? जबाबदारीने भाषण काढून ऐका. त्यांचा पक्ष कुठला आहे मला माहिती नाही. आपल्या बरोबर आहे बहुजन सगळे एकत्रित येत आहेत. मगाशी सांगितलं त्यांनी तुम्हाला आता राज्यकर्ते समाज. इथं बसलेला शेतमजूर, इथं बसलेला ऊसतोड मजूर, त्याच्या मनामधला कासार, छप्परबंद, मुलानी, अरे ही माणसं कोण आहेत? आणि आमचा एस सी एस टी बांधव या पाटकुळमधल्या स्टेजवरती सत्तर टक्के बहुजन जनतेचे प्रतिनिधी, आमदारांची, खासदारांची, यांना कशाचे डोहाळे लागले? आम्ही रस्त्यावर आलोय. आणि काल नुसतं म्हणलं आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मी ठेवतो तर बहात्तर आम्ही शहाण्णव पुढे. महाराजांना तुम्ही कधीही मानलं नाही. शंभर वर्षापूर्वी ज्या माणसाने आंतरजातीय विवाहाचा कायदा का मानला नाही तुम्ही?
राजर्षी ही पदवी कुणी दिली शाहूराजांना? राजर्षी चालत नाही. आता आम्ही गावगाड्यातली माणसं आहे, आम्ही अठरा पगड जातीची माणसं आहे. गुरुदेव, आमच्यात काय फरक आहे? सांगतो सांगतो काय म्हणला, धनगरातून आमच्यात कुठं फरक आहे? त्यासाठी जीवाची कुर्बानी कोणी केली? कारण ते म्हणजे तुम्ही पण सरदार, आम्ही पण सरदार, मग आम्हाला का आरक्षण नाही? आली त्यावेळी हिंदू नाभिक होळकरांच्या वारसासमोर जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुमचं आमचं आरक्षण वाचवायचं असेल, तुमचं आमचं आरक्षण टिकवायचं. आता हाके सर आरक्षणच बंद करून टाका. आरक्षण बंद झालं ना तर तू घाबरट माणसं आहे ती. हे पैलवान सरपंच साहेब, पोरं नाही, आम्ही गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. आपल्याकडे जाऊया. थांबवा थांबवा, आम्ही काय बोलतोय तर आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे असं बोलतोय. अरे एवढी हेटाळणी या लोकांनी. बाबासाहेब आंबेडकरांनी गाव गाड्यातल्या पंक्तीला बसलेल्या पाहुण्या रावळ्यांना वाढला, पुतण्याला, लेखा कष्टकऱ्यांना, या सगळ्या माणसांना जोपर्यंत हा सुग्रास असा स्वयंपाक पोहोचणार नाही तोपर्यंत या लोकशाहीचा नाही. आम्ही लोकांनी कधीही तुमच्या आमदारकीवर खासदारकीवर दावा सांगितला नाही. आम्ही लोकांनी तुमच्या कधीही चिरेबंदी. मग आता हे वाचवायचं का नाही वाचवायचं? वाचवलं पाहिजे की नाही? बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणा, आमची पोरं दहावी बारावीच्या पुढे शिकतात का? कारण डोंगराच्या कुशीवर नेहमी टीका करत आलो. गेल्या अनेक वर्षापासून अजितदादा पवार या महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, पण अजितदादा पवार आणि महा समाज कल्याण विभागाचे आणि आदिवासी विभागाचे पाच ते सहा हजार कोटी रुपये. आता एका बांधवाने माझ्याकडे एक निवेदन दिलंय, मी खूप जबाबदारीने मी तुमच्या समोर हा प्रश्न मांडतोय. क्लिअर करेक्शनच्या माध्यमातून कुठल्या तरी खोट्या कागदावरती खाडाखोड करून ते बार्शी प्रांताकडून घेतले जात आहे. मेळावा इथं पार पडलाय. ही लढाई खूप मोठी आहे. ही लढाई लढायची असेल आणि आपलं पंचायत राजमधलं आरक्षण यांना घेऊ द्या, पण आमदार आणि खासदारकीचा मार्ग मात्र मालक आलत आणि तीन वेळा आलत. हा, तुमचा आमचं पोरग पीएचडी करत असेल तर त्याला फेलोशिप मिळत नाही. अरे ताटीतनं सांडलं वाटी, बरोबर आहे का? कुणी मतं दिली त्यांना माढ्यामध्ये? माढ्यामध्ये मतं कुणी दिली? कुणी दिली माढ्यामधली मतं? अरे माढ्यात कोण या देशामध्ये जन्माला आला? अरे कुठलाही कारखाना नव्हता, कुठलीही जागिरी नव्हती, प्रबोधनाच्या जोरावर. अरे तुमच्या भांडणामुळे फायदा कुणाचा झाला?
कुणाचा झाला? अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे म्हणून मोर्चा काढला का? नाही काढला. जैविक बंधुभाव कुणाचा? तुम्हाला आम्हाला घेऊन गेलं आताच्या अफगाणिस्तानमध्ये अटक कटक पर्यंत कोण घेऊन गेलं? होळकर, शिंदे. जे संसद भवन उभं आहे ते संसद भवन कुणाच्या जागेवर उभं आहे माहितीये का तुम्हाला? होळकरांच्या नाही. महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. तुमचं आमचं वाटोळ कशानं झालं? हो, राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो. ऐकताय? राजसत्ता आणि राजपाट मतपेटीतनं जन्माला येतो आणि त्या मताचा अधिकार तुम्हाला एक मत एक मूल्य. गाडगे बाबा आहेत, संत सेनानाबी आहेत, भगवान बाबा आहेत, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आहेत. मानव जातीसाठी काम केलं त्या सगळ्या महामानवांचे फोटो आम्ही इथं लावले. नापास, चौथी नापास मुख्यमंत्र्यांची आयमाय काढणं. पन्नास हजाराची योजना सांगितली. आम्ही जर केंद्र शासनाची आंतरजातीय विवाहाला बढोतरी मिळावी, आंतरजातीय विवाह करावे झालं पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन आपलं हे ओबीसीचं आरक्षण वाचवलं पाहिजे. आणि लिंगे साहेब, आजपर्यंत ओबीसीचं आंदोलन म्हणलं काय आणि ओबीसीचा महाएल्गार. अरे तुम्ही दहा टक्क्याच्या मताला एवढं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याची या जातीचा महाराष्ट्र आहे. आणि मुख्यमंत्री महोदय, मी नेहमी खंडोबाला जेजुरीचा असो की माळेगावचा असो, तुम्हाला आमचे भटके, आमच्या अठरा पगड जाती जातीचा महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्रात थोडस फिरावं लागेल. पवार तुमच्याकडं, रयत शिक्षण संस्थेचं अध्यक्षपद तुमच्याकडं, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं अध्यक्षपद तुमच्याकडं. कधीच कुठला एकही कारखाना काढला नाही. सहकारी कारखान्यांचे अध्यक्ष, पुन्हा खाजगी कारखान्यांचे अध्यक्ष, पुन्हा वैन, म्हणून आम्ही पवारावरती बोलतोय. माढ्याच्या माझ्या जनतेनं पवार बहुजन जनता ठरवणार आहे, इथल्या भटक्या विमुक्त जाती जमाती ठरवणार आहेत, इथले ओबीसी बांधव ठरवणार आहेत. आणि महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या पोरांनी स्टेटसला त्या मेंढर राख्याचा पोरगा स्टेटसला ठेवला. ज्या पवार फॅमिलीने ज्या जरांगेला मोठा केला की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही, हा जी आर फाडून आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत. जय हिंद, जय ज्योती, जय.